श्रीमन महागणाधिपतये नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गणपती बाप्पाच्या मूर्तीवरून तुम्हा सर्वांना समजलंच असेल की आपला व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर हो, नक्कीच आपला व्हिडिओ आज श्री गणेश जयंती, गणेश जन्मोत्सवबद्दल आहे. यंदा श्री गणेश जयंती बुधवार बावीस तारीख दोन हजार सव्वीस रोजी आहे. ह्याला माघी गणेश जयंती म्हणतात किंवा माघ मासातील विनायक चतुर्थी देखील म्हणतात. ही चतुर्थी शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येते आणि ह्याला अजून एक नाव पण आहे, तिळकुंद चतुर्थी पण असं म्हणतात. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय देवता आहेत, बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत. आपण कुठलेही शुभकार्य करो अगोदर प्रथम गणेश बाप्पाला पूजत असतो, त्यांना प्रार्थना करत असतो, जेणेकरून आपल्या कामामध्ये कुठलेही विघ्न यायचे नाही. ह्या गणेश जयंतीच्या दिवशी नेहमीपेक्षा सहस्रपटीने गणेश तत्व हे कार्यरत करते असं म्हटलं जाते. गणपती बाप्पाला सगळ्यात आवडतं पदार्थ म्हणजे मोदक. ह्या दिवशी नक्की आपल्याला मोदक करून दाखवायचे आहेत. मोदक आपल्याला एकवीसच करायचे आहेत. ह्याच्यामध्ये पुरणाचे मोदक किंवा उकडीचे मोदक किंवा पेढ्याचे मोदक, तूप साखराचे मोदक कुठले पण आपण करून नैवेद्य दाखवू शकता. गणपती बाप्पाला दुर्वा पण खूप आवडतो. आता दुर्वा सगळीकडेच भेटत भेटत असेल असं नाही. अगर तुम्हाला दुर्वा भेटल्यास तर दुर्व्याचे एकवीसचे एकवीस कट्टे करून वाहू शकता किंवा नाही भेटलं तर किमान एकवीस जोड तरी एकवीस जोडचा एक कट्टा करून पण आपल्याला गणपती बाप्पावर वाहायचं आहे. नाहीच भेटलं तर काही करू शकत नाहीत आपण. अखंड अक्षदा घ्यायचे एकवीस, त्याला कुंकवानी लाल करायचे आणि आपल्याला ओम गण गणपतये नमः असं मंत्र म्हणत आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. किंवा हे मंत्र पण अवघड वाटत असेल तर श्री गणेशाय नमः म्हणून पण आपण अर्पण करू शकतो. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये श्री गणपती बाप्पांचे स्तोत्र आहे. ते स्तोत्र लहान आहे, ते पण आपण एकवीस वेळा पठण करू शकतो. गणपती अथर्वशीर्ष तर खूप उच्च कोटीची सेवा आहे आणि गणपती बाप्पाची ही खूप आवडती सेवा आहे. जमल्यास आपल्याला नक्कीच गणपती अथर्वशीर्षाचं एकवीस वेळा पठण करायचंच आहे. जमलं नाही तर किमान एक वेळा तीन वेळा तरी पठण करायचंच आहे. शेवटी आपली भाव श्रद्धा महत्त्वाचे आहे. काही नाही केल्यापरता काहीतरी केलोत ना, हे आपल्याला चांगलं वाटते.
गणपती बाप्पाला कापसाची वस्त्रमाळ एकवीस एकवीसची करून घालायची आहे. एकवीसचे म्हणजे एकवीस माळी असं नाही, एकवीस माळी घातलं तरी अतिविशेष, पण एकवीस माळी नाही जमलं तरी जसं आपण कापसाची वस्त्रमाळ बनवतो, जेणेकरून आपण असं पीळ घालतो आणि नंतर थोडं गोल येते, पीळ घालतो तसे ते गोल जे येते एकवीस यायचे, असं आपण बघून मोजून एकवीस पटीनं माळ घालायची आहे. ह्या दिवशी आपण जितकी जास्त गणपती बाप्पाची सेवा करूयात त्याचं पुण्य आपल्याला सहस्र पटीने मिळेल असं म्हणता. गणपती बाप्पाला एकवीस फुलं पण अर्पण करू शकता. मग गन्नेरीचे असो, गुलाबाचे असो, कुठले पण फुलं असो, अगर लाल फुलं वगैरे भेटले नाही, पांढरे फुलं आहेत, ला पिवळे फुलं आहेत, तर काळजी करायचं काम नाही. आपल्याला त्याला हळद कुंकू लावायचं आहे फुलांना आणि गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पा तर आपल्या सगळ्यांचेच इष्टदेवता आहे. आपण नैवेद्यामध्ये एकवीस प्रकारचे पदार्थ पण बनवू शकतो, हे आपल्या मर्जीवर आहे. पण किंवा नाही जमलं तरी एकवीस मोदक तर आपल्याला नक्कीच करायचे आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. आता लहान मुलं अभ्यासामध्ये थोडं वाचत नाहीत, लक्षात राहत नाही, तर त्यांना जरूर गणपती बाप्पासमोर गणेश जयंतीच्या दिवशी बसून आईवडिलांनी पूजा करवायला लावा किंवा त्यांना म्हणता येत नसलं तरी तुम्ही म्हणा, त्यांना ऐकवायला लावा. ऐकताना गणपती बाप्पाच्या मनातली मनात नामस्मरण करायचं आहे. ह्याचा अर्थ असा नाही की अभ्यास करायचा नाही, अभ्यास तर करायचाच आहे, पण केलेला अभ्यास लक्षात राहणं, आपल्या नशिबाला देवाची जोड देणं, त्यासाठी आपल्याला आध्यात्मिक सेवा असं करायचं आहे. कष्टाला तर पर्याय नाही, कष्ट हे करावंच लागतात, पण त्याला आपल्याला देवाचं सहकार्य पाहिजे. श्री माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्या घरी तर आपल्या बाप्पाची सेवा आपल्याला करायचीच आहे, सोबतच आपल्या घराजवळ गणपती बाप्पाचे देऊळ असेल तर आवर्जून त्या दिवशी गणपती बाप्पाच्या देवळामध्ये जा, साखर वगैरे घेऊन जा, फळं असेल तर फळं घेऊन जा, दिवा अगरबत्ती धूप दीप ओवाळून तिथे बसून आपल्याला गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र किंवा गणपती बाप्पाचे एकशे आठ नामावळी असं तुम्ही तिथे पठण करू शकता. कारण की मंदिरमध्ये केलेली सेवा खूप पटीने आपल्याला पुण्य देते असं म्हणता. दिवसभर कामामध्ये असलो तरी आपण गणपती बाप्पाचं नामस्मरण मनातली मनात करू शकतो, हरकत नाही. तर सर्वांनी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पाची जास्तीत जास्त सेवा करा आणि बाप्पाचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबविते. भेटूयात आपण असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी गणपती बाप्पाच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.